पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
मतदार यादीतील मोठ्या गोंधळाचा मुद्दा भाजपनंतर शिवसेना शिंदे गटाने देखील उचलला असून डोंबिवलीतील पॅनल बावीसमध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप शिवसेनेचे माजी सभापती विकास म्हात्रे यांनी करत निवडणूक आयोगाला थेट इशारा दिलाय. संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क मतदारांकडून हिरावला जात असेल तर आम्ही शांत बसणार नाही, वेळ पडली तर रस्त्यावर उतरणार आणि न्यायालयातही जाणार असल्याचं म्हात्रे यांनी स्पष्ट केलंय.
माझ्या बावीस नंबर पॅनेलमधनं जवळजवळ चार ते साडेचार हजार वोटर ह्या दुसऱ्या प्रभागामध्ये टाकले गेले, एकवीस नंबर बावीस नंबर प्र पॅनेलमध्ये. मी त्याची काही प्रमाणात हरकत देखील नोंदलेली आहे, परंतु ही हरकत नोंदवत असताना हे जे वोटिंग जर आमच्या प्रभागात संविधानाने दिलेलं आहे की मतदानाचा हक्क, जर त्या प्रभागातल्या राजीवनगर असो गडीबाच्या त्याला संविधानाचा हक्क आहे मतदान करण्याचा, त्या लोकांचा जर हक्क काढत असतील तर त्याकरता मी एक माझ्या याच्याने ते आंदोलन छेडणार कोर्टात पण झालं, परंतु त्याच्यापुढे जाऊन सांगतो की हे जे मतदार काढला हा बॉर्डरवाईज असता तर मी योग्य म्हटलं असतं. हा मतदार जो आहे मधला काढला गेला, बॉर्डर असला तर पॅनल सिस्टीमने जा बोलू शकतो. मी त्यांना विनंती म्हणून करतो अधिकाऱ्यांना की आपण की जे निवडणूक आयोगाला की आपण याची सखोल चौकशी तर करा, परंतु तिथे स्पॉटवर येऊन सर्वे लावून योग्य ते बघा की ही मतदार कुठनं, त्या मतदाराला कुठनं गेला, कारण बॉ हा बॉर्डरवर असता तर पॅनलनी ते कुठे जातो, पण हा मधलाच मतदार गेला कसा, हे प्रश्न मला पडला आहे की ह्या अधिकाऱ्यांनी केलं का कोणी अनेक केलं का अधिकारी कोणाची संमतीत राहिला, यांनी ती पाहणी करा वरिष्ठांनी त्यांच्या आणि योग्य ते नि या प्रभागाला न्याय द्यावा ही आमची भूमिका असेल, नाही तर अन्यथा मी स्वतः आंदोलन तर छेडणार. आमची लोकं नागरिक त्याचं म ज्याला संविधानामध्ये मतदार जागा ते सुद्धा माझ्यासोबत आहेत, परंतु त्याच्यापुढे जाऊन जर हे झालं नाही तर मी कोर्टात जाऊन याचे न्याय मागणार.